नमस्कार प्रेक्षक हो, भारत शक्ती मराठीच्या रणनीती या साप्ताहिक कार्यक्रमात तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. आजच्या कार्यक्रमामध्ये आपण चर्चा करणार आहोत ते म्हणजे भारत आणि म्यानमार या दोन देशांच्या सीमांवरती आता कुंपण घालण्याचे केंद्र सरकारकडून झालेले प्रयत्न आणि या संदर्भामध्ये नंतरच्या काळामध्ये उमटणारे परिणाम.
नरेंद्र मोदी सरकार ने निर्णय करा है कि भारत Myanmar सीमा को हम बाढ़ से सुरक्षित करेंगे और पूरी सीमा पर बांग्लादेश की तर्ज पर बाड़ लगाने का काम करेंगे।
यासाठी मार्गदर्शन करणार आहेत भारत शक्ती मराठीचे मुख्य संपादक नितीन गोखले. नितीन सर, आजच्याही कार्यक्रमात तुमचं मनपूर्वक स्वागत. नमस्कार.
नमस्कार, धन्यवाद.
अ, सर, भारताच्या गृहमंत्र्यांनी अ, दोन आठवड्यांपूर्वी एक वक्तव्य केलं होतं की आता यानंतरच्या काळामध्ये भारत आणि म्यानमार यांच्या बॉर्डरवरती आपण कुंपण घालण्याचा प्रयत्न करणार आहोत. पण मुळामध्ये ही जी बॉर्डर आहे किंवा ही जी सीमा आहे, ही सीमा आपण आधीपासूनच ठरवलेली आहे का ही ब्रिटिश काळापासून चालत आलेली सीमारेषा आहे तीच आपण आजही मान्य करतोय?
ही ब्रिटिश काळापासून चालत आलेली सीमारेषा आहे, कारण एकोणीसशे सदोतीस पर्यंत म्यानमार किंवा पूर्वीचं बर्मा हे ब्रिटिश आधिपत्याखाली असलेल्या भारताचं अविभाज्य अंग होतं. पण एकोणीसशे सदोतीस मध्ये बर्माला स्वातंत्र्य दिलं गेलं ब्रिटिशांकडनं आणि त्यावेळेस त्यांनी जी सीमा आखली आणि सीमा बर्माला दिली, सीमा बर्मा आणि त्यावेळेसचे जे पूर्वोत्तर राज्यांचे आत्ता जी राज्य आहेत तेव्हा त्यांना आसाम आणि बाकीचे राज्य असं म्हणायचे, अशा राज्यांच्या बरोबर असलेल्या सीमेला त्यांनी अधोरेखित केलेलं होतं नकाशावरती. त्यांना ब्रिटिशांना ज्या प्रकारची सुरक्षा पाहिजे होती आणि ज्या प्रकारचं सीमा रेखा त्यांना पाहिजे होती त्या प्रकारे त्यांनी ती आखलेली होती. त्याच्यामध्ये त्यांनी हे कधीच लक्षात घेतलं नाही की एका बाजूला म्हणजे सीमा ज्या खेड्यांमधनं जात होती सीमारेखा त्या खेड्यांमध्ये एका बाजूला त्यांचं स्वयंपाकघर राहिलं होतं त्या एखाद्या कुटुंबाचं आणि त्यांचं बसण्याची जागा किंवा बैठकीची जागा म्यानमारमध्ये चालली गेली होती. याचं याच्याकडे त्यांनी लक्ष दिलं नाही. आणि सीमारेखेच्या दोन्ही बाजूला आताचे जे राज्य आहेत नागालँड, मणिपूर, अरुणाचल प्रदेश यांच्याबरोबर जी सीमा आता म्यानमारला लागून आहे त्याच्या दोन आणि मिझोराम, त्या दोन्ही बाजूला सीमारेखेच्या दोन्ही बाजूला एकाच जातीचे, एकाच वंशाचे लोक किंवा एकाच एकच भाषा बोलणारे लोक राहतात. त्यामुळे म्यानमारमध्ये जे लोक आहेत ते त्यांचे संबंध मिझोराममधल्या लोकांशी आहेत, त्यांची लग्न एकमेकांच्या कुटुंबांमध्ये होतात. असं सगळं झालं असलं तरी सुद्धा सीमारेखा ऑफिशियली ब्रिटिशांनी जी आखलेली आहे तीच आतापर्यंत चालत आलेली आहे.
अ, सर, तुम्ही आता म्हणालात की एकाच वंशाचे किंवा एकाच घराण्याची लोकं या दोन्ही देशांमध्ये राहत आहेत. रोटी बेटीचा व्यवहारही त्यांच्यामध्ये होताना आपल्याला बघायला मिळतोय. याच्याही बरोबरीने व्यापाराच्या दृष्टीने सुद्धा म्यानमारच्या लोकांना भारतातली ही जी ईशान्य देशा ईशान्य भागातली राज्य आहेत ही सुद्धा त्यांना खूप महत्त्वपूर्ण वाटतात. तर या दृष्टीने या ईशान्य राज्यांचं महत्त्व नेमकं काय आहे म्यानमारच्या दृष्टीने, याच्यावरती थोडासा प्रकाश टाका सर.
हा, नक्कीच महत्त्व आहे, कारण म्यानमारची राजधानी किंवा म्यानमारचे जे व्यापाराचे केंद्र असलेली जी शहरं आहेत किंवा स्थानं आहेत, मंडले, यांगून, आता त्यांची राजधानी नेपिताव वगैरे, हे सगळे म्यानमारच्या पूर्वेकडे किंवा मध्यभागी हे सगळे स्थानं आहेत किंवा हे शहरं आहेत. आणि म्यानमारच्या पश्चिमेला म्हणजे भारताला लागून जी सीमा आहे त्या त्या भागांमध्ये जे लोक रहिवासी आहेत त्यांना त्या शहरांमध्ये जाऊन व्यापार करणं किंवा त्या शहरांमधनं जाऊन पुढे निर्यात करणं, काही वस्तू समजा ते बनवत असतील किंवा ते प्रोड्यूस करत असतील किंवा पिकं त्यांची असतील, असं सगळं मालमत्ता ते तिथे जाऊन त्यांना करणं शक्य नसतं. त्याच्यासाठी म्हणून ते भारताच्या सीमेमध्ये असलेले चार राज्य जी आहेत, अरुणाचल प्रदेश, मिझोराम, मणिपूर आणि नागालँड, यांच्याकडे ते व्यापार करतात, यांच्याबरोबर व्यापार करतात आणि त्याच्यातनं त्यांची कमाई होते. हे असं असल्यामुळे इतके वर्ष अजूनही म्हणजे आहे ते. आता फक्त गृहमंत्र्यांनी एक आपलं एक वक्तव्य केलेलं आहे किंवा त्यांनी एक घोषणा केलेली आहे की आता कुंपण घालण्यात येईल. आतापर्यंत तिथे कुंपण नाहीये आणि म्हणूनच तिथे एक फ्री मुवमेंट रिजीम म्हणजे एकमेकांच्या देशामध्ये या भागांमध्ये राहणारे दोन्हीकडचे लोक सोळा किलोमीटर आतपर्यंत दुसऱ्या देशामध्ये काही बाधा न येता जाऊ शकतात, अशी एक व्यवस्था गेले कित्येक वर्ष तिथे आहे त्या सीमेवरती. आता ती बंद होईल का, का ती आता रेग्युलेट होईल आणि मग परमिट घेऊन त्यांना येता येईल का वगैरे सगळ्या गोष्टी अजून ठरायच्या आहेत आणि त्याच्यासाठीच आता त्याच्यावरती इतका वादविवाद सुरू आहे.
सर, मुळामध्ये अशा पद्धतीचं कुंपण घालावं असं का वाटलं असेल सरकारला? काय कारण आहे त्याच्या मागची?
दोन तीन गोष्टी आहेत त्याच्यामध्ये. म्यानमारच्या पश्चिमेला जी काही तिथले प्रांत आहेत तिथे ईशान्य भारतातल्या अतिरेकी संघटनांचे लोक किंवा त्यांचे सदस्य, त्यांचे नेते, त्यांनी काही तिथे कॅम्प बनवलेले आहेत, त्यांना आश्रय मिळालेला आहे आणि तिथे म्यानमार सरकारचं आधिपत्य खूप कमी असल्यामुळे म्हणजे लॉलेसनेस खूप आहे आणि किंवा कंट्रोल नाही आहे म्यानमारच्या केंद्र सरकारचं तिथे, अशा जागी त्यांना आश्रय मिळालेला आहे आणि त्यामुळे तिथे ते जाऊन राहतात किंवा भारतामध्ये त्यांच्या काही कारवाया करून हे अतिरेकी संघटनांचे लोक म्यानमारमध्ये चालले जातात. तो एक त्रास भारताला आहे. दुसरा त्रास असा आहे की म्यानमारमधनं गोल्डन ट्रायंगल म्हणून एक जी जागा आहे, म्यानमार, लाओस आणि कंबोडिया किंवा म्यानमार, लाओस आणि थायलंड या जागेतनं ड्रग्सची खूप मोठी निर्यात होते. म्हणजे जगातलं सगळ्यात मोठं ड्रग्सचं जसे मॅन्युफॅक्चरिंग होतं किंवा ड्रग्ज जिथे बनवले जातात अशी एक जागा जी आहे त्याच्यातल्या सगळ्या टॉप तीन मधले तीन मधला एक भाग जो आहे तो गोल्डन ट्रायंगल आहे, म्यानमार, लाओस आणि थायलंडचा. तर त्याच्यातनं येणारे ड्रग्ज सगळे भारताच्या ईशान्य राज्यांमध्ये या सीमेवरती काहीच तिथे नियंत्रण नसल्यामुळे ते ड्रग्ज येतात आणि मग तिथून ते कलकत्ता, मुंबई, मुंबईहून मग गल्फ देशांमध्ये म्हणजे खाडीच्या देशांमध्ये युएई, सौदी अरेबिया, पुढे आफ्रिका आणि युरोप अशा ठिकाणी जातात. खूप मोठा हा उद्योगधंदा आहे ड्रग लॉर्ड्सचा तिकडून. तर त्यामुळे त्याच्यामुळे ईशान्य भारतातले या काही राज्यांवरती पण त्याचे परिणाम होतात. तिथल्या जनसंख्येवरती, तिथल्या जे तरुण पिढी आहे ते ते लोक या ड्रग्सच्या अधि आधिपत्याखाली म्हणा की ड्रग्सच्या अधीन होतात आणि त्यामुळे तो त्रास बरेच वर्ष सुरू आहे. हा हे दुसरं कारण आहे. आणि तिसरं कारण आता मणिपूरमध्ये जे काय आता सगळे गोंधळ सुरू आहे किंवा तिथे हिंसा सुरू आहे, त्याच्यामध्ये आता म्यानमारमध्ये एक गृहयुद्ध सुरू आहे. म्यानमारच्या केंद्र सरकारच्या कंट्रोलमध्ये असणारी जी आर्मी आहे ते आणि पश्चिमेकडे त्यांच्या पश्चिमी प्रांतांमध्ये असणारे काही अतिरेकी संघटना जे म्यानमारचे आहेत त्यांच्यामध्ये गृहयुद्ध सुरू आहे आणि त्याच्यामुळे म्यानमारचे सैनिक म्हणजे ऑफिशियल सैन्याचे सैनिक मिझोराममध्ये येत आहेत. तिथले काही रहिवासी आणि काही रेफ्युजीज ह्याच्यामध्ये मिझोराम, मणिपूरमध्ये येत आहेत. त्याच्यातले काही लोक चीन हा एक समुदाय आहे, कुकी चिन किंवा जो नावाचा जो समुदाय आहे त्या त्या समुदायाचे लोक मणिपूरमध्ये शिरलेले आहेत आणि सरकारला अशी शंका आहे की त्याच्यातले जे काही अस्त्रशस्त्र घेऊन येणारे किंवा आलेले लोक त्या जो कम्युनिटीचे किंवा कुकी कम्युनिटीचे म्यानमारमधनं ते तिथे त्या हिंसाचारामध्ये भाग घेत आहेत जे मणिपूरमध्ये होत आहे. या तीन कारणांमुळे गृहमंत्र्यांनी असं एक घोषणा अशी केलेली आहे की आता आम्हाला बहुतेक या सीमेवरती नियंत्रण घालायला लागेल, जसं पंजाबमध्ये आहे पाकिस्तानबरोबरच्या सीमेवर किंवा जम्मू काश्मीरमध्ये आहे किंवा राजस्थानमध्ये आहे किंवा बांगलादेशच्या सीमेवरती आसाम आणि याच्या सीमेवरती आहे नागालँडच्या, किंवा अशा ठिकाणी जसे कुंपणं आहेत तसे कुंपण आम्हाला घालायला लागण्याची शक्यता आहे, अशी घोषणा या कारणांसाठी झालेली आहे.
अ, सर, या अशा पद्धतीने ज्यावेळेला आंतरराष्ट्रीय बॉर्डरवरती आपण कुंपण घालण्याची योजना आखतो त्यावेळेला खरं तर दोन्ही देशांची सरकार याच्यासाठी अ, सहमत असणं किंवा अगदी ज्या देशांमधनंही अ, कुंपण घातलं जाते अ, त्या देशांच्या सरकारने इतर देशांच्या सरकारबरोबर या संदर्भामध्ये बोलणं करून मग अशा पद्धतीने अ, निर्णय घेणं अपेक्षित आहे. अ, म्यानमारचं सरकार याच्यासाठी राजी होईल असं वाटतंय तुम्हाला?
तिथपर्यंत ती गोष्ट अजून पोहोचलेली नाहीये. आणि जसं मी म्हटलं की एक ती व्यवस्था जी होती सोळा किलोमीटरची एकमेकांच्या देशामध्ये जाण्याची मुभा जी होती, फ्री मुवमेंट रिजीम ज्याला म्हणतात किंवा रेग्युलेशन, तर ती कधी बंद करायची आणि बंद केलं तर त्याचे काय परिणाम होतील या सगळ्याचा अभ्यास बहुतेक दोन्ही देशांना करायला लागेल, एकत्र बसून आणि वेगवेगळं सुद्धा. पण त्याच्यामुळे तिथे बराचसा गोंधळ उडालेला आहे ईशान्य राज्यांमध्ये, ईशान्यच्या राज्यांमध्ये. आणि तिथे आता बरेचसे वादविवाद पण सुरू झालेले आहेत की हे करणं बरोबर आहे की नाही, किंवा केलं तर त्याचे काय परिणाम होतील. आणि त्याच्यामध्ये अजून एक फॅक्टर आपण बघितला पाहिजे की भारताने म्हटलेलं आहे की लुक ईस्ट पॉलिसी किंवा ॲक्ट ईस्ट पॉलिसी भारताची जी आहे की भारताच्या पूर्वेकडे असणाऱ्या देशांची व्यापार संबंध, सांस्कृतिक संबंध वाढवायचे आहेत. त्याच्या त्या पॉलिसीमध्ये असंही आहे की एक मल्टीलॅटरल हायवे, ट्रायलॅटरल हायवे एक आहे जो भारताला म्यानमार, बांगलादेश, थायलंड, सिंगापूर आणि पुढे व्हिएतनाम अशा देशांना जोडण्याची जी एक योजना आहे आणि त्या रस्त्यावरती, त्या महामार्गावरती बरंचसं काम पण झालेलं आहे. तर त्या महामार्गाचं मग काय होणार? समजा कुंपण घातलं तर मग तिथे कस्टम, असंही ते कस्टमच्या थ्रूच जातात, पण त्या महामार्गाला मग त्याच्यात काही अडथळे येतील का, किंवा त्या योजनेला काही अडथळे येतील का? किंवा म्यानमारमध्ये एक कलादान मल्टीमोड प्रोजेक्ट भारताने फायनान्स केलेला आहे, जिथे एक बंदर पण आहे आणि रस्ते पण बनवलेत भारताने, ज्याच्यातनं म्यानमारमधनं भारतामध्ये निर्यात होऊ शकेल आणि भारतातनं म्यानमारमध्ये निर्यात होऊ शकेल, अशी काही व्यवस्था करण्याची एक योजना आहे. बरेच वर्ष चालू आहे. तिथे आता अतिरेकी संघटना ऍक्टिव्ह असल्यामुळे ते पूर्णपणे काम त्याचं संपलेलं नाही आहे अजूनही, आणि किंवा ती योजना अजून लागू झालेली नाही आहे. पण या सगळ्यांचं काय होईल याच्यावरती पण एक निष्कर्षाला येण्यासाठी त्याच्यात बरेचसे चर्चा व्हायला लागेल, बरीचशी बरेचसे त्याच्यामध्ये अभ्यास लोकांना करायला लागेल जाऊन तिथे की त्याचे परिणाम काय होतील, कुंपण घातलेलं त्याला प्रोटेक्ट कोण करेल, त्या कुंपणाचा गस्त घालण्यासाठी मग आसाम रायफल्सना अजून आपले बटालियन्सची संख्या वाढवायला लागेल का, असं सगळ्या सगळ्या या गोष्टींच्या वरती आता मी म्हणेन वादविवाद नाही तरी चर्चा सुरू झालेली आहे, म्हणजे ऑफिशियली पण आणि अनऑफिशियली पण.
अ, सर, अनेकदा अ, स्थानिक लोकांना सुद्धा या सगळ्या संदर्भामध्ये किंवा असे निर्णय घेण्यामध्ये अ, थोडंसं विश्वासात घेऊन त्यांच्याशी चर्चा करून अशा पद्धतीचे निर्णय जाहीर करणं अ, हे कधीही अ, अतिशय चांगलं असतं. अ, कारण अ, आता तुम्ही जसं म्हणालात की दोन्ही देशांमध्ये रोटीबेटीचा व्यवहार होतोय, एकाच वंशाचे, एकाच अ, बऱ्यापैकी जमातीचे लोक तिथे आहेत. त्यामुळे अर्थातच भारतामध्ये असो नाही तर म्यानमारमध्ये असो, या दोन्ही देशातल्या स्थानिकांना मात्र याचा फार मोठा फटका नक्कीच बसण्याची शक्यता आहे. तर या दृष्टीने सरकारने काय प्रयत्न करावेत असं तुम एक अभ्यासक म्हणून तुम्ही सुचवाल?
नाही, त्याच्यात नक्कीच हे बरेचसे याच्यातले पैलू आहेत जे ज्याच्यावरती सरकारला विचार करायला लागेल. आता तिथेच चार राज्यांबरोबर म्यानमारची सीमा आहे, भारताच्या चार राज्यांबरोबर, अरुणाचल प्रदेश, नागालँड, मणिपूर आणि मिझोराम. तर मिझोराम आणि नागालँडनी याला विरोध केलेला आहे त्यांच्या राज्य सरकारांनी, कारण मिझोराममध्ये आज चाळीस हजार निर्वासित म्यानमारमधून आलेले लोक तिथे त्यांना शरण दिले गेलेली आहे मिझोराममध्ये. गेल्या काही वर्षात, गेल्या काही महिन्यात जे तिथे गदारोळ सुरू आहे म्यानमारमध्ये, त्याच्यामुळे आलेले लोक, काही सैनिक मिझोराममध्ये आले. परवा म्यानमारचं एक विमान पण तिथे पडलं, सैनिकी विमान. तर तिथे त्यांचे संबंध खूप घट्ट आहेत मिझोराम आणि तिकडच्या लोक, म्यानमारमध्ये राहणाऱ्या लोकांचे, त्यामुळे त्यांनी याला विरोध केलेला आहे. नागालँडमध्ये पण नोकलाक म्हणून एक जागा आहे जिथे आज नाही, मी मला आठवतं एकोणीसशे ब्याण्णव मध्ये मी नोकलाकला गेलो होतो, जे तियोनसांग पासून थोडंसं पुढे सीमेवरचं एक गाव आहे. तिथे म्यानमारमध्ये जेव्हा बंडखोरी झाली होती आणि तिथे जेव्हा गृहयुद्ध सुरू होतं एकोणीसशे ब्याण्णव मध्ये, त्यावेळेस जवळजवळ पाच हजार लोक त्या छोट्याशा गावात आलेले होते म्यानमारमधनं. तिथे कुंपण नसल्यामुळे त्यांना ते सोपं होतं आणि मग आम्ही त्याच्यावरती रिपोर्ट करायला त्यावेळेस गेलो होतो एकोणीसशे ब्याण्णव मध्ये. तर अशा परिस्थितीमध्ये नागालँडचे पण काही संबंध आहेत. नागालँडची काही खेडी, लोंगवा म्हणून एक गा खेडं आहे नागालँडमध्ये, ज्याच्यातले अर्धी गावं म्यानमारमध्ये आहेत आणि अर्धी गावं किंवा अर्धी घरं नागालँडमध्ये आहेत. त्यांचे एकमेकांशी संबंध आहेत, वैवाहिक संबंध आहेत, पारिवारिक संबंध आहेत. तर अशा वेळेस मग त्यांचं त्यांच्या मनस्थितीवरती काय परिणाम होईल आणि त्याच्यावर त्या लोकांच्या भावनांची कदर केली जाईल का नाही, असा एक विचार पण राज्य सरकारांच्या मनात आहे. आणि पण मणि मणिपूरमध्ये जे राज्य सरकार आता आहे त्यांचं म्हणणं आहे की म्यानमारमधले अतिरेकी संघटना मणिपूरमध्ये येऊन गोंधळ घालतायत, त्याच्यामध्ये हिंसाचार करतायत, म्हणून तिथे कुंपण घातलं पाहिजे. अरुणाचल प्रदेशमध्ये पण अतिरेकी संघटना एकमेकांच्या हद्दीत येतात आणि तिथे कारवाई करून परत दुसऱ्या हद्दीत चालले जातात, तर म्हणून अरुणाचलला पण ते कुंपण पाहिजे आहे. तर हे सगळ्या ह्या सगळ्या विचारांमुळे आणि परस्पर विरोधी विचारांमध्ये केंद्र सरकार कसा निर्णय घेईल हे आता आपल्याला बघायला लागेल. आता फक्त त्यांनी घोषणा केलेली आहे, पुढे याच्या बाबतीत काय होईल आता सांगणं जरा कठीणच आहे.
अ, सर, खरं तर ईशान्य देशां ईशान्य राज्यांकडे आपल्या देशाचा बघण्याचा दृष्टिकोन थोडासा अ, काहीसा नकारात्मक असल्याची भावना अ, तिथल्या लोकांच्या मनामध्ये आहे आणि त्यातच अशा पद्धतीचा अ, निर्णय ज्यावेळेला राज-, आपल्या देशाचे गृहमंत्री जाहीर करतात तर त्या निर्णयाच्या बरोबरीने त्याच्यामध्ये असणारे प्लस पॉईंट, मायनस पॉईंट हे सुद्धा आपल्या लोकांपर्यंत किंवा आपल्या दर्शकांपर्यंत पोहोचणं आणि त्यातून नेमके काय मुद्दे महत्त्वाचे आहेत किंवा कोणत्या गोष्टींकडे आपलं नागरिक म्हणून सुद्धा लक्ष देण्याची गरज आहे हे अशा कार्यक्रमातून आपल्या प्रेक्षकांपर्यंत आपण कायम पोहोचवतच असतो आणि त्या दृष्टीने आजची ही माहिती आपल्या प्रेक्षकांसाठी खूप महत्त्वपूर्ण ठरणार आहे. त्यामुळे या सगळ्या माहितीबद्दल सगळ्या प्रेक्षकांच्या वतीने खूप खूप आभार सर. धन्यवाद. नमस्कार.
नमस्कार.
प्रेक्षक हो, आजच्या भागात मिळालेली माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंट्सद्वारे आमच्यापर्यंत नक्की पोहोचवा. त्यासाठी काय करायचंय, Bharat Shakti Marathi या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. याशिवाय इतर सोशल मीडिया प्लॅटफॉर्मना सुद्धा तुम्ही फॉलो करत असाल अशी आम्हाला आशा आहे. भेटूया पुढच्या आठवड्यात एका नवीन विषयासह. तोपर्यंत नमस्कार.